नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या शरीरातील एकूण हाडे आणि शरीराच्या कोणत्या भागामध्ये किती हाडे आणि त्या हाडांना काय म्हणतात ते पाहणार आहोत. आपल्या हातामध्ये एकूण 30 हाडे असतात आणि दोन्ही हातामध्ये मिळून 60 हाडे असतात. त्यापैकी ह्युमरस 1, रॅडियस 1, अल्ना 1, तळव्यातील हाडे 13, त्यामध्ये 5 मेटाकार्पेल आणि 8 कार्पेल, तर बोटातील एकूण हाडे 14 असतात. तर एकूण एका हातामध्ये 30 आणि दोन्ही हाताची मिळून 60 हाडे असतात. दोन्ही पायात मिळून एकूण 60 हाडे असतात, म्हणजेच एका पायामध्ये 30. त्यापैकी फिमर म्हणजे मांडीचे हाड 1, गुडघ्याची वाटी म्हणजे पटेला 1, टिबिया व फिबुला म्हणजे पोटरीतील हाडे प्रत्येकी 1 1. पायाच्या तळव्यातील हाडे एकूण 12 असतात, त्यापैकी 5 मेटाटर्सेल आणि 7 टर्सेल. अशा प्रकारे पायामध्ये एकूण 30 हाडे म्हणजेच दोन्ही पायामध्ये 60 हाडे असतात. ज्यावेळेस बाळ जन्माला येते त्यावेळेस बाळाच्या पाठीच्या मणक्यामध्ये एकूण 33 हाडे असतात. त्यानंतर त्यापैकी काही हाडे एकसंघ होऊन 26 हाडे होतात. त्यामध्ये सर्विकल 7, थोरेसिक 12, लंबर 5, सॅक्रल 5, त्यामध्ये एकसंघ एक हाड होते. त्यानंतर कोकिक्स, त्याच्यामध्ये 4 हाडे असतात, त्यापैकी एक हाड एकसंघ होते, म्हणून मणक्यामध्ये एकूण 26 हाडे असतात. छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण 25 हाडे असतात. त्यापैकी स्टर्नम 1 म्हणजेच मध्यभागातलं जे मोठे हाड असते ते, आणि त्यानंतर 12 बरगड्यांच्या जोड्या असतात. असे एकूण 25 हाडे असतात. कवटी ही लहान लहान अशा 22 हाडांनी बनलेली असते. खांद्यामध्ये एकूण 4 हाडे आहेत. त्यापैकी त्रिकोणी पातळ हाड, त्याला आपण स्कापुला म्हणतो, ती 2 आहेत आणि दंडाकृती म्हणजे कॅल्विकल ती 2 आहेत. अशी एकूण 4 हाडे आहेत. कमरेमध्ये एकूण 2 हाडे आहेत. शरीरातील सर्व हाडापेक्षा ही 2 हाडे मऊ असतात. दोन्ही कानामध्ये मिळून एकूण 6 हाडे आहेत, म्हणजेच एका कानामध्ये 3 हाडे आहेत. तर ही हाडे अतिशय नाजूक असतात. त्यातलं पहिलं मॅलियस, दुसरं इंकस आणि तिसरं स्टेपस. स्टेपस हे आपल्या शरीरातील एकूण हाडामधील सर्वात लहान हाड आहे.
मानेमध्ये एकच यू आकाराचे हाड आहे, त्याला हाईड म्हणतात. तर आपल्या शरीरामध्ये अस्थि तयार होण्याच्या प्रक्रियेस ऑस्टिओजेनेसिस म्हणतात. अस्थीचे कार्य शरीराला आधार व आकार देण्यासाठी होतो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.